काय बेवकूफ आहेस माझ्या. चक्क बहिणीचं लग्न आहे सांगितलं
आणि पंचवीस हजार रुपये काढले.
ए, एक काम कर.
हम्म. अरे बोल ना, बोल.
अजून त्याला आणखीन एखादं कारण सांग ना.
हा.
गडगंज पैसा आहे त्याच्याजवळ.
हा.
त्यातले चार पैसे आपल्याला मिळाले तर काय हरकत आहे?
नमस्कार, जय बाळूमामा.
असं म्हणतो?
हा.
ए, पण मला तुम्हाला जास्त पैसे देईल.
या या, ऍड व्हा, ऍड व्हा सगळे, कारण का बाळूमामाच्या मेंढराचं दर्शन घ्यायचं आहे. अमर भाव नमस्कार.
हो रे, तो वेडा माझ्याशी लग्न करायचं म्हणतोय.
अमर भाव आलेत बघा.
लग्न?
कुठवते त्याला.
संतोष भाऊ नमस्कार. वा वा वा. अमर भाऊ नमस्कार, जय बाळूमामा.
जय बाळूमामा. तुमचं तोंड काय दिसेना झालंय?
हा, तुमचा आवाज आहे ना, आवाज.
अहो, तुमचा चेहरा दिसेना झालाय म्हणलं.
दोन मिनिट थांबा, दोन मिनिट.
हॅलो.
हा, बोला बोला बोला. येतोय का आवाज?
आवाज येतोय, पण तुमचा तोंड चेहरा दिसेना झालाय.
हॅलो, मी दिसते का नाही?
नाही.
दोन मिनिट थांबा, दोन मिनिट, दोन मिनिट. नमस्कार नमस्कार, जय बाळूमामा. मित्रांनो, खरंच तुम्ही सगळेजण आज फ्रेम मध्ये आज चला, लय भारी वाटलं तुम्हाला सगळ्यासनी बघून, कारण का दोन दिवस झालं, दोन म्हणजे आज तिसरा दिवस आहे. अं, बाळूमामाच्या मेंढराचं आपल्याला दर्शन घ्यायचं होतं. अमरच्या मोबाईलचा म्हणजे पूर्ण रिचार्ज संपलेला आहे, त्याच्यामुळं आता दुसऱ्याच्या वाय वायफाय वरनं त्यानं कनेक्ट करून आपल्याला मित्रांनो खरंच एवढं सहकार्य करतोय. त्याचं लय मोठं म्हणजे आपल्या उपकारच म्हणायचा आपल्या एवढ्यासाठी, म्हणजे प्रत्येक भक्तांसाठी एवढं कष्ट मेहनत घेतोय मित्रांनो. अमर भाऊ,
हा,
बॅलन्स मारला का नाही अजून मोबाईलला?
बोला की. हा,
बॅलन्स मार बॅलन्स मारलाय का नाही?
सागर भाऊ मारतो म्हणते की बघतो, शंभर रुपये भेटते का बघ.
पंधरा दिवसाचं का होईना मारा. माझा जर पगार जर झाला का नाही, पंधरा दिवसाचा मारा.
चालते. हा.
आज एकोणतीस एकोणतीस तारीख आहे नव का आज?
होय.
हा, मग चार पाच दिवसात झाला की माझी मी मारतो मग.
चालते चालते.
चालतंय. आता किती दिवस झालं तुम्ही सेवेला आहे?
मग पंधरा
मेंढर
आता झाले की वीस दिवस झाले की.
मेंढर कुठं आहेत बाळूमामाचे?
ह्या काय इकडं आहे तर दिसली का?
नाही जरा पुढे जावाय की जरा सगळ्या भक्तांनी दर्शन दावाय की राव. धीरज बाळ
प- एवढं लांब ना हे होईल का, वायफाय कनेक्ट होईल का? हा.
त्यांचा मोबाईल घ्या की जरा, त्यांचा मोबाईल संघ घ्या की
बर चालतंय.
जरा. का दादासनी म्हणा मोबाईल हो का या यांच्या या दादांचा बघा वायफाय कनेक्ट केलाय अमर भाऊनी.
हा हा.
त्या दादांचं.
हॅलो.
हो नमस्कार.
बघितला का? दिसतंय का?
हा नाही नाही जरा येऊन त्या पुढं. हा
दिसली का? हो, इकडं इथे.
दिसले दिसले हो का मित्रांनो बाळूमामाची मेंढर हो काही. जय बाळूमामा. मित्रांनो सर्व भक्तांनी बाळूमामाच्या मेंढराचं दर्शन होतंय. आपण सांगितलं होतं नेहमी रोज तुम्हाला दर्शन भेटणार बाळूमामाच्या मेंढरांचं, पण दोन दिवस झालं अमरचा मोबाईलचा रिचार्ज संपल्यामुळं आपल्याला काही दर्शन झालं नाही. आता साक्षात हो काही मेंढराचं आपण दर्शन घेतोय. प्रत्येक मित्रासनी ज्या जेवढ्या जेवढ्यासनी दर्शन झालं नाही तेवढ्याने घ्या खरंच मनापासनं, कारण का बाळूमामाच्या मेंढराचं दर्शन शक्यतो होतच नाही.
इकडे इकडे ते दिसते का?
हा आहेत आहेत लांब आहेत पण
इकडे इकडे देवा खंडोबा मेंढर.
खंडोबाच कुठे नव खंडोबाचं मन मंदिर कुठं आहे खंडोबाच?
होय होय. ते डोंगर दिसतोय, डोंगर डोंगराच्या ह्या साईडला खाली.
खाली आहे का?
हा, टावर बिवर आहे ते तिथं.
म्हणजे पालीचा पालीतच आहे ना?
हो, पा तिथून ते वर देवा खंडोबा लग्न लागते का?
हा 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 बाणवायचं ना मल्हारीचं.
हॅलो. हा, त्या साईडला वर पालखी आहे आणि खाली इकडे देवाळा आहे.
बर बर म्हणजे मंदिरापाशीच आहे की.
आणखीन आता घेतो आणि कतम आणि ते रिंगाण टाक बघ धावतो.
हे केलंय का तुम्ही? म्हणजे रिंगण कधी टाकणार आहे देवा मंदिराला? जय बाळूमामा नमस्कार.
आता इथून जात जाता टाकणार आहे. जात जाता टाकणार आहे.
मग मग आता कधी जाणार आहे तुम्ही?
आणि इथून लवकर निघणार जरा, इकडं लांबच घेऊन आलो, इकडं डोंगराकडे इकडे सगळा डोंगरचा इकडं काही खाया नाही म्हणून एवढं लांब घेऊन आलो.
आता कसं आहे लोक नाही नाही पण आता तुमच्या मित्राचा आता तुम्ही वायफाय कनेक्ट केलाय म्हणून तुम्ही दिसताय सगळ्या बघताच नाही.
तिथे
रेल आहे मित्रांनो. खरं म्हटलं तर दोन दिवस अमरचा बॅलन्स संपल्यामुळं एवढे प्रॉब्लेम एवढं अडचण आल्या सगळ्यासनीच. कारण का बाळूमामाच्या मेंढराचं आपल्याला खरंच दर्शन नाही भेटलं दोन दिवस झालं, कारण का मोबाईलचा त्याचा रिचार्ज संपलाय.
ते काका आले का?
कुठलं?
हॅलो.
हा.
ते मुंबईचं म्हणलेलं तुम्ही त्यांना नाही करा की संग्रामला पण ऍड करा.
मुंबईचं काय?
ते मला नव्हतं म्हणलं मुंबईचा काका ते आ-
संग्राम. अरे ते अजून नाही आलं, बघूया की ते मॅसेज करतील की.
हम्म. संग्राम हम्म संग्रामला बघा, संग्राम येतोय का? त्याचं पण सकाळी लय फोन येऊन गेले ते मी मोबाईल चार्ज हा, कारण ते सकाळ लय फोन आले ते मी फोनच उचलला नाही, चार्जिंग लावलेला मोबाईल.
संग्रामला ऍड करून बघूया. नाही, संग्राम आता विसरायला लागलाय लागा. फोनच पहिला.
नाही नाही, हे मला फोन करते की बाबी काय झालं विषय की मोबाईल लावलेला चार्जिंग सकाळ आंघोळ आंघोळीला जाताना, त्यामुळे रात्री लय गर्दी होती.
रात्री का?
बसा जागा नव्हती, बसा जागा नव्हती, माणसाची इतकी गर्दी होती.
फोन करत आता नाही संग्राम पहिल्यासारखा.
कळलं की ते? करतो मला करतो मला करतो सारखं तर.
तुला करतोय रे, मला नाही केला ते ना अजून.
हम्म. बघा बरं येतोय का ते लाईव्ह वर?
नाही, कोण लाईव्ह वर त्याला घेतलाय की नाही, बघतच नाही रे तो, बघ म्हणजे लाईव्ह वरच नाही.
हम्म हम्म.
संतोष भाऊला ऍड करून बघूया.
हा हा. इकडे पण दुरावा उठलाय बरं का.
हा.
आले इकडे इकडे पण लय जण बघायला लागले बाहेर.
तुझ्यापाशी? <laughs> अरे लय अरे
हो, इकडे मॅच द्यायला लागली.
आठ के म्हणजे काय जोक आहे का मला सांगतो? आठ के एवढी लोक बघतात का बाळमामा, एवढ्या लोकांनी दर्शन होतंय मेंढराचं. आणि आपण टार्गेट दिलं होतं सगळ्या भक्तांनी दर्शन आपण टार्गेट दिलं होतं की दावायचं रोज, पण आता प्रॉब्लेम झालाय आता तुझं.
होय. अहो, त्या दिवशी कालच पाहिले येणार आलो ना, त्या व्हिडिओ करा पाहिजे, सगळी पब्लिक होती पण अं, ना बॅलन्स संपला ना तर मी सगळ्यांना दाखवत असतो दर्शन पालखीचं.
हा. तुला मी किती होय की रे, पण तुला मी सांगितलंय किती वेळा, बल भले की बॅलेन्स संपून दे, कमीत कमी ते व्हिडिओ तर कर रे मोबाईलला. व्हिडिओ करून जर नाही रे मला
हा, आता व्हिडिओ करतो की ते पाय.
पाठव रे व्हिडिओ. प्रत्येक लोकांनी म्हणजे एवढे भक्त आहेत लगा, मामाचं व्हिडिओ दावलं पाहिजे रे त्यांना.
हम्म, आता करतो व्हिडिओ. हम्म, आता संध्याकाळी बघू काकाला सांगून बॅलन्स माराल ना मी पालखीचे व्हिडिओ हे करतो तुम्हाला लाईव्ह वर येतो तेव्हा.
हा. मेंढराचं दर्शन आपल्याला म्हणजे ते बघायचं होतं लाईव्ह वर रिंगा नागताना तिला एवढं खरंच लगा ते भाग्यवानला बघायला भेटतंय माहिती आहे का?
हम्म हम्म. एक
काय
ते काल सकाळी गेलती द- चार पाच खंड गेलती.
फार पण विचार करतो काय ते नसली म्हणजे तुम्ही शिकवलंय का असं म्हणजे मंदिराला गोळी वे वेढा घालायचा.
अहो सांगतोय काय, एकदा पाहायला लागले ना थांबत नाही ती.
हा.
गार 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 फिरते गोल गोल गोल.
लगा होय की मुक जनावर.
ते पोरग मला सांगत होतं,
हा.
ते पोरग मला सांगत होतं म्हणला उडून बाहेर काढते उडून.
लक्षपत.
ते गळपती असताना पळवते. तिथं गळे पण आहे हो त्यात.
हो गय, मी बघितले की मी व्हिडिओ ऍड करून मी सोडलंय.
हम्म.
हॅलो. व्हिडिओ हो हो, गाय गाय पण होती का, गाय सुद्धा फिरत होती.
गाय पण त्या फिरत होती. हा.
कोण आहे?
हम्म.
हॅलो. अरे
हा.
लय लोक का ऍड झालेत माहितीये का, बरेच लोक.
हम्म हम्म. नाही बॅ- धावतो जाऊन पालखी दर्शन
अ नमस्कार.
कोण आहे?
न- नमस्कार दादा.
कोण आहे?
अ, हो का, ओळखलं का कोण आहे?
जय भीम, जय लहुजी.
ओळखलं का? सुम्या आहे, सुम्या <laughs> पालीत आहे. अरे सुम्या पिंकी आपल्या.
कोण आहे?
ब्लर होत रे.
अरे चेहरा दाव चेहरा. बाळ मामाची मेंढ्या तिथंच राखतोय की.
कोण आहे हो? तुमचा चेहरा मला दिसत नाही.
हो. अरे तिथं बाबा दुकान आहे की पालीमध्ये, खंडेराया साक्षात
अरे काय देवळात
माय हा सागर भाऊ, हे सकाळ तुमचे राव.
खंडेरायाचा भक्त आलाय. सागर सागर बाबा.
ऐक काय, हॅलो.
नाही काय रे?
सागर भाऊ, अहो सकाळी तुमचं ध्यान काढलेलं, रात्री आलो तुम्ही पाहिलं दर्शन करायला देवाचं.
इधर इधर.
परत तुम्ही तिथं.
होतो की देवळात मी.
हॅलो.
हा बोल की.
रात्री मी साडेसात ला आलतो. हा, साडेसात ला आलतो मी रात्री.
अरे आता कुठं आहे?
तिथंच आहे तो.
आता पालीतच आहे जरा, इथं रानात आलो, डोंगराकडे आलो.
डोंगरात आहे.
हो, मेंढर चारा घेऊन आलो.
बर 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 किती वाजता हा येतोय संध्याकाळी पालीत.
ठीक काय?
काय आणायचं का रे नाही?
<laughs> आता कशाला नग.
ना घरनं काय आणायचं आहे का?
नको नका, आहे सगळं आहे इथं.
बर बर.